जुळे सोलापूर बॉम्बे पार्क रोड परिसर, सैफुल व विजापूर रोड या मुख्य मार्गांना जोडणाऱ्या पाच डी पी रस्त्यांचा प्रस्ताव पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कोर्टात मंजुरीविना प्रलंबित आहे. रस्त्यासंबंधीच्या या प्रस्तावास मंजुरी मिळाल्यास या मार्गावरून दररोज ये जा करणाऱ्या साधारण ऐंशी नगरांमधील चाळीस हजार नागरिकांची वाहतुकीची समस्या दूर होऊ शकते. सध्या या रस्त्यांच्या समस्येतून येथील नागरिक बेजार आहेत. रस्त्यांना मंजुरी देण्यासंबंधीच्या प्रस्तावावर निवडणूक आचारसंहितेचे सावट येऊ शकते. आचारसंहितेपूर्वी या प्रस्तावाला मंजुरी मिळणे अपेक्षित आहे. रस्ते मंजुरीसंबंधी जुळे सोलापूर परिसरातील नागरिकांना प्रतीक्षा आहे. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांची गती वाढल्याने माजी नगरसेवक राजश्री चव्हाण यांनी सैफुल परिसरातील महत्त्वाच्या पाच डी पी रस्त्यांसाठी निधी मिळण्याकरता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे दोन महिन्यांपूर्वी प्रस्ताव दिला आहे. नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने पालकमंत्री पाटील सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांना रस्त्याच्या प्रलंबित प्रस्तावासंबंधी दुसऱ्यांदा स्मरणपत्र देण्यात आले. तथापि अद्यापही यावर निर्णय झालेला नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.